खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. हा अंडर 15 खेळाडू आपल्या संघासाठी या उन्हामध्ये आपल्याला लढताना पाहायला मिळेल. अमोलचा पहिला चेंडू सुजितसाठी. सामन्याला होते सुरुवात. एक आगळी वेगळी गोलंदाजी स्टाईल आणि पहिल्या चेंडूवरती हल्ला बॉल केलेला आहे सुजितने आणि पहिल्या चेंडूवरती मिळतो चौकार. नावाला साजेल अशी कामगिरी करताना आपल्याला पाहायला मिळतोय sujit. पहिल्या चेंडूवरती मात्र कोणत्याही प्रकारचा रिस्पेक्ट नाही गोलंदाजाला. चेंडूला पाठवले वन बाउन्स, सीमारेषे पार, चौकार. अमोलचा दुसरा चेंडू, आगळी वेगळी स्टाईल आपल्याला पाहायला मिळते गोलंदाजी, चांगली स्टाईल आहे. आणि दुसऱ्या चेंडूवरती मात्र दिमागदार शॉट, पॉइंट आणि एक्स्ट्रा कव्हरच्या मधून काढलेला हा गॅप अजून एक येतोय, बॅक टू बॅक चौकार. 2 चेंडू आणि 8 धावा आतापर्यंत जमवलेल्या आहेत. lovestar Shewalwadi संघाकडून आपल्याला पाहायला मिळत आहेत. थोडंसं शांत डोक्याने गोलंदाजी करावी लागेल अमोलला. जसप्रीत बुमराची ऍक्शन आहे, त्याच्या विपरीत ऍक्शन मात्र पाहायला मिळते अमोलची. तिसरा चेंडू आणि हा तिसऱ्या चेंडूवरती मात्र लाईन आणि लेंथ वरती कंट्रोल राहिला नाही अमोलचा. आलेला आहे एक्स्ट्राच्या रूपात हा वाईट चेंडू. धावसंख्येत होतोय बदल, धावसंख्या झालेली आहे 2 चेंडू 9 धावा. मैदानामध्ये आता वादळ सुद्धा, उन्हामध्ये वादळाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. सगळीकडे डस्ट, धूळच आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू थोडासा कव्हरच्या जो उभा आहे फिल्डर त्याच्या थोडासा बाजूने गेला, परंतु ह्या चेंडूवरती मिळाले 4 धावा. जबरदस्त फटका मारलेला आहे तो सुजितनी. धावसंख्या झालेली आहे 13 आणि हॅट्रिक मारलेली आहे ते सुजितनी. चौकारांची हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळते. दे दनादन सुरुवात आपल्याला पाहायला मिळत आहे इथे सुजितकडून. अमोल आपल्या संघासाठी काही ना काहीतरी करावं लागेल. एक विकेट माफ करेल हे 3 चौकार. जबरदस्त जबरदस्त ब्लॉक चेंडू आणि तेवढ्याच ताकदीने खेळलेला हेलिकॉप्टर शॉट. येतो पुन्हा एकदा चौकार. जबरदस्त चेंडू आणि जबरदस्त शॉट असं समीकरण मात्र आपल्याला ह्या चेंडूवरती पाहायला मिळालं. काय जबरदस्त फटका मारला, जवाब फटका, जबरदस्त हेलिकॉप्टर हा ग्राउंड शॉट मारलेला आहे तो सुजितने. धावसंख्या झाली 17. पुन्हा एकदा अमोल, अमोल टू sujit.